Good evening to all. तर विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर जिल्हा परिषद यांच्या कडून आयोजित केलेलं मिशन आरंभ ही एक अतिशय दिशादर्शक आणि भविष्यवेधी जी योजना आहे त्याच्या ऑनलाईन तासिकेमध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करते. आजच्या तासिकेमध्ये आपण बुद्धिमत्ता हा जो विषय आहे या विषयाचा अभ्यास करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता हा विषय खऱ्या अर्थाने घटकांच्या आधारे आपण विषय म्हणून घेतलाय, पण तुमच्यामध्ये असलेली बुद्धिमत्ता घटकात बांधून ठेवणे की निश्चितच नाहीये. तुम्ही सर्व अगदी बुद्धिमान हुशार विद्यार्थी आहात आणि बुद्धिमत्ता या विषयामध्ये हे जे वेगवेगळे घटक आपण अंतर्भूत केलेले आहेत, केवळ या घटकांच्या माध्यमातून तुम्हाला तुमची जी बुद्धिमत्ता आहे ती दाखवण्याची एक संधी या निमित्ताने मिळते. तर इयत्ता आठवीसाठी आपण बुद्धिमत्ता हा विषय तीन परीक्षांसाठी अभ्यासणार आहोत पहा. आणि केवळ इयत्ता आठवीसाठीच नव्हे तर या घटकांचा अभ्यास जो आहे तो तुम्हाला भविष्यामध्ये अगदी उपयोगाचा आणि फायद्याचा ठरणार आहे. इयत्ता आठवीसाठी आपण आठवी शिष्यवृत्ती परीक्षा की जी महाराष्ट्र शिक्षण परिषदेकडून आयोजित केली जाते, त्यानंतर केंद्रीय स्तरावरून ज्याचं आयोजन होतं अशी एन एम एम एस ही एक परीक्षा आणि महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झाम म्हणजे एम टी एस ई या तीन परीक्षांसाठी तुम्हाला बुद्धिमत्ता हा जो विषय आहे तो अभ्यासायचा. शंभर मार्कांच्या या विषयासाठी तुम्ही इतकं छान प्रिपरेशन करणार आहात की ज्या वेळेला परीक्षेला उभे राहणार, परीक्षेसाठी जाणार, तेव्हा निश्चित हा आत्मविश्वास तुमच्याकडे असेल की या शंभर गुणांपैकी शंभर गुण मी निश्चितपणे प्राप्त करेल. चला, तयार आहात? तर बुद्धिमत्ता हा विषय खर तर विद्यार्थी मित्रांनो इथे एक बुद्धिमत्तेच्या संदर्भात एक छोटंसं सूत्र लक्षात ठेवायला हरकत नाही बघा. तुम्हाला मी आधीच म्हणाले की बुद्धिमत्ता हा घटकांच्या आधारे मर्यादित केलेला विषयच नाहीये. आपण हा केवळ अभ्यासक्रमासाठी म्हणून घटकांच्या आधारे याचा अभ्यास करतो, परंतु ही तुमची बुद्धी क्षमता आहे, मेंटल ॲबिलिटी तुम्ही कशी पुढे आणू शकता, तिचा विकास कसा करू शकता, तर you have to be very accurate, that is accuracy, then speed and variation. अशा तीन प्रकारे या तीन गोष्टी जर साध्य केल्या तर निश्चितच तुमचा बौद्धिक विकास, मेंटल ॲबिलिटी जी आहे ती खऱ्या अर्थाने अप टू हाय स्टेज अशी जाणार आहे. ठीक आहे, सगळेजण तयार आहात अगदी? व्हेरी गुड, सगळेजण अगदी हुशार मुलं आहात. आणि आज आज विद्यार्थी मित्रांनो आपण बुद्धिमत्ता या विषयामध्ये जो घटक पाहणार आहोत ना, अगदी मनोरंजक आणि त्याचबरोबर चॅलेंजिंग अशा दोन्ही प्रकारे अगदी खूप गंमत गंमत असलेला, खूप चॅलेंजिंग असलेला हा घटक आपण पाहणार आहोत. आणि घटक आहे लयबद्ध मांडणी. आता हा जो घटक आहे ना, तर या घटकाचं आपल्या परीक्षेमध्ये जे भारांश आहे तर ते सहा टक्के भारांशासाठी आपण हा घटक अभ्यासणार आहोत, बरोबर? आणि या घटकाचा अभ्यास करताना पुन्हा एकदा तीन उपघटकांमध्ये याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, त्यातला पहिला उपघटक म्हणजे अक्षरांचा वापर, त्यानंतर पुढे अंकांचा वापर आणि त्यानंतर चिन्हांचा वापर. म्हणजे अक्षरे, अंक आणि चिन्हे या तीन उपघटकांच्या आधारे आपण लयबद्ध मांडणी हा जो घटक आहे हा घटक अभ्यासणार आहोत. आता इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीचा अभ्यास जेव्हा तुम्ही केला त्यामध्ये बुद्धिमत्तेचे अनेक घटक आपण अभ्यासलेले आहेत, त्यात लयबद्ध मांडणी हा घटक तुम्हाला अंतर्भूत नव्हता. इयत्ता आठवीसाठी हा घटक नव्याने अंतर्भूत केलेला आहे. मग थोडीशी घटकाबद्दल माहिती घेऊया आणि आपण तुमच्यासाठी अगदी चॅलेंजिंग आणि इंटरेस्टिंग असलेल्या प्रश्नांकडे वळूयात. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तयार आहात सगळे? ओके, चला तर आता इथे पहा, हा लयबद्ध मांडणी हा घटक समजून घेताना अगोदर आपण त्या घटकाच्या नावाकडूनच घटक समजून घेऊयात, बरोबर? आता लय, लय हा शब्द एखाद्या संदर्भाने ऐकलेला असेल तुम्ही, आठवा जरा, आपल्या स्मरणशक्तीवर जरा जोर द्या. लहानपणी ज्यांना संगीताची आवड असते, विशेष जे संगीत शिकतात, हा बरोबर, तर असे मुलं, अशा मुलांना लय हा शब्द चांगल्याच परिचयाचा आहे, बरोबर? आठवा, अगदी बरोबर, आठवलं असेल तुम्हाला. तर लय हा शब्द संगीताच्या संदर्भात आपण वापरतो तो कसा? तर संगीताच्या सुरुवातीच्या शिक्षणामध्ये आपण अलंकार शिकतो पहा, बरोबर? या अलंकारामध्ये सात सुरांचा अभ्यास करतो, हम्म आणि या सुरांची एका विशिष्ट गटामध्ये जी पुनरावृत्ती होत असते त्याला आपण संगीताच्या भाषेमध्ये लय असं म्हणतो. मग आता बुद्धिमत्तेमध्ये सारेगमप आणायचंय का? आवडेल तुम्हाला? हो, आवडणार तर आहेच आहे, पण चला बुद्धिमत्तेमध्ये आपण इथे अक्षरे, अंक आणि चिन्हांना आणूया.
की अक्षर अंक दिसले की तुम्ही समजून घ्यायचं की ही कोण आहेत, हे सूरच आहेत. छान त्यांच्याशी मस्तपैकी आपली मैत्री करून घ्यायची, चालेल ना? तर मग लयबद्ध मांडणी हा जो घटक आहे हा थोडक्यात कसा सांगता येईल, तर इथे पहा, विशिष्ट गटाची पुनरावृत्ती क्रमाने किंवा क्रम बदलून जर आलेली असेल तर त्याला आपण म्हणूयात लयबद्ध मांडणी. ठीक आहे. यामध्ये प्रश्न कशा प्रका-, कशा प्रकारे विचारले जातात हे पहा बरं का. आता प्रश्नामध्ये काय केलेलं असतं की ठराविक जे अक्षर आहेत, अंक आहेत किंवा चिन्ह आहेत, तर ह्यांची एका गटामध्ये पुनरावृत्ती केलेली असते. म्हणजे जर तुम्हाला लयबद्ध मांडणी जर अभ्यासायची ना तर लक्षात ठेवायचं काय, तर लयबद्ध मांडणीमध्ये असणार आहे गट. काय असणार आहे? गट. आणि या गटाची होणार आहे पुनरावृत्ती. ठीक आहे. आता ह्या शब्द लक्षात ठेवा, आपल्याला या घटकाच्या संदर्भाने तुम्ही आणि मी आपण मिळून एक सूत्र तयार करणार आहेत. पहा, तुम्हाला मी म्हणाले बुद्धिमत्ता हा विषय अगदी सोप्या पद्धतीने सहज शिकता येतो आणि हे शिकण्यासाठी आपल्याला काही क्लुप्त्या आणि सूत्रांची गरज असते. आता ह्या क्लुप्त्या आणि सूत्र प्रत्येक वेळेला तुम्हाला कोणी तयार करून देईल या अपेक्षेवर अजिबात न राहता तुम्ही स्वतः काही सूत्रांचा, काही क्लुप्त्यांचा स्वतः शोध लावायचा. ओके, सायंटिस्ट व्हायचं बरं सगळ्यांनी, अगदी. ओके, ठीक आहे, चला तर आता इथे पहा, हा आपल्याला काय करायचंय, आपण म्हणालो की लयबद्ध मांडणीमध्ये सगळ्यात महत्वाचा जो भाग आहे तर तो असणार आहे गट. म्हणजे गट असतो, त्या गटाची होणार आहे पुनरावृत्ती. इथपर्यंत लक्षात आलं? आता गटाचा जर विचार करतोय आपण की गट म्हणजे दोन किंवा दोनापेक्षा किती जणांचा गट असू शकतो?
छान आहे.
हा
छान आहे, म्हणजे व्यवस्थित दिसायला बी लागले आज. येतो ना आवाज?
त्याच्यातलं बंद केलेलं आहे. हे सगळं गोंधळ होतोय.
विद्यार्थी म्हणून
कसे चालू होते कोणाचे कसे चालू होते.
आवाज बंद झाला का?
ते पण चालू आहे. हे त्याच्यातून चालू करून टाका ना. Meeting meeting.
बंद केले, बंद केले. आता आवाज कसं काय तिथं?
व्हायलाच हवाय. प्रत्येकाने इथे जेव्हा तासांना बसता त्यावेळेला प्रत्येक वेळेला काय करायला हवंय, आपण आपल्या त्या त्या संबंधित विषयांची वही पेन घेऊन ठराविक नोट्स काढायला हवेत. तो घटक अभ्यासला की त्यानंतर त्या घटकाशी संबंधित असलेली जी इतर उदाहरणं आहेत त्यांचाही सराव तुम्हाला करायला हवाय. ठीक आहे, तुम्हाला जो वेळ दिलेला होता ना तो त्यासाठी होता बरं. आलाय सगळ्यांच्या लक्षामध्ये? आहात सगळेजण रेडी? Let's start. Okay, चला तर आता इथे आपल्याला या ठिकाणी उदाहरण दिसतंय. जरा डोळे गरगरायला लागले की काय रे, काय होतंय बघा एकदा. इथे ही एक अक्षरांची मालिका आहे, बरोबर? खूप सोपं उदाहरण आहे, एकदा का समजून घेतलं की अगदीच सोपं उदाहरण आहे. आता ही जी एक अक्षरांची मालिका दिली आहे ना, तर आपल्याला काय करायचंय बघा बरं का. या अक्षरांच्या आपण काय म्हणालो होतो, सूत्र तयार करायचे, बरोबर? आता इथे नेहमी लक्षात ठेवा बरं का, तुम्ही इतर विषयांचा जेव्हा अभ्यास करता ना विद्यार्थी मित्रांनो, तेव्हा काय करता, घटक समजावून घेता, दिलेले प्रश्न असतात ते प्रश्न सोडवायला लागता, थोडी प्रश्न सोडवताना फ्रॉम बेसिक टू ऍडव्हान्स असा घटक तुम्हाला दिलेला असतो. इथेही आपण आज तसंच घेणार आहेत. पहा कसं, बेसिक टू ऍडव्हान्स, अगदी सोपे सोपे प्रश्न. हा, पण समजून जायचं नाही बापरे बापरे फारच सोपं आहे, आता काही गरजच नाहीये पुढच्या लेक्चरची, म्हणून लगेचच बाजूला व्हायचं नाहीये. पुढे चॅलेंज आहे तुमच्यासाठी, खूप गंमत येणार आहे पुढे. आहात ना तयार? ठीक आहे. तर इथे हा जो पहिला प्रश्न आपल्याला इथे पाहायचा आहे ना, तर या पहिल्या प्रश्नांच्या नंतर, हा वही घेतलेली आहे बरं सगळ्यांनी, प्रश्न लिहून घेताय, बारकाईने निरीक्षण करताय. आता इथे ना एक सवय छान लावून ठेवायची बघा बरं का, जरा नव्याने काही गोष्टी शिकून घेऊयात आपण. बुद्धिमत्ता शिकत असताना आपण काय करतो, प्रश्न पाहतो, पर्याय दिलेले असतात, पर्याय चार पर्यायांपैकी एक जे असतं ते तुमचं उत्तर असतं. हे बाकीचे तीन काय असतात रे? येस, बाकीचे तीन काय असतात माहिती का तुम्हाला? ते उत्तरापासून तुम्हाला दूर दूर ओढणारे असतात, डिस्ट्रॅक्टर्स असं म्हणतात त्यांना. तुम्ही ट्रॅकवर चाललेले असतात, ते तुम्हाला बाजूला खेचतात, पण तुम्ही अजिबात त्यांच्या नादी लागायचं नाही, उत्तराकडेच जायचं. पडला ना असं का? तर सांगते मी तुम्हाला. आपण काय करतो, प्रश्न सोडवतो, पर्याय जो असतो आपल्याला त्या त्या वेळेला सापडलेला त्याला टिकमार्क करतो आणि झाला आपला अभ्यास. पण इथे बऱ्याचदा ना त्या प्रश्न सोडवण्याची जी पद्धत असते ना ती पद्धत आपण कालांतराने विसरून जातो, बरोबर? आणि हे विसरायला नको म्हणून आपण काय करणार आहोत, वेळ खूप महत्वाची बरं, आणि हा वेळ वाचवण्यासाठी आपण काय करणार, प्रत्येक प्रश्नांच्या खाली त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण लिहिणार. ठीक आहे, आता स्पष्टीकरण लिहून आपण हा प्रश्न सोडवायचा. आता इथे ही एक अक्षर मालिका दिलेली आहे, सगळ्यांनी त्या अक्षर मालिकेचं निरीक्षण केले, वहीमध्ये हा प्रश्न नोंदवलाय, हो ना? दिसतंय बरं मला सगळेजण, नाहीतर फक्त मनातल्या मनात म्हणाल काय मॅडमला दिसतंय, आम्ही लिहू नाहीतर नाही लिहू, बसलोय, कोणाचं काहीतरी खाणं चाललंय, कोणाचं काहीतरी पिणं चाललंय, कोणाला तरी स्वयंपाकघरातून वेगवेगळे वास येऊ लागले, असं.